ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे वॉलमन हे पाणी सोडण्यासाठी गेले असता चार जणांनी गैरकायद्याची मंडळी जमून वॉलमनला मारहाण केल्याची घटना उल्हासनगरातील गोलमैदान पाण्याच्या टाकीजवळ घडली आहे. या प्रकरणी महिलेसह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगर महापालिकेचे वॉलमन बबलू कुमार भैशेयार व अविनाश बाविस्कर हे गोल मैदान येथील पाण्याच्या टाकीजवळ पाणी सोडण्यासाठी गेले होते. पुष्पा पवार, किशोर शेळके व यांच्यासोबत असलेल्या तीन महिला तिथे आल्या. त्यांनी गैरकायद्याची मंडळी जमून आम्ही सांगू तेव्हाच पाणी सोडावे लागेल असे म्हणाले. त्यावेळी वॉलमननी आम्ही ठरवलेल्या वेळेतच पाणी सोडणार असे सांगितले असता त्याचा राग येऊन पुष्पा पवार हिने अविनाश बाविस्कर यास शिवीगाळ करून चपलेने मारहाण केली. किशोर शेळके याने बबलू कुमार याला मारहाण करून धमकी दिली. तसेच इतर तीन महिलांनी शिवीगाळ करून मारण्यासाठी अंगावर धावून आल्या.
मेरा नाम बबलू कुमार भैंसकियार है। मैं गोल मैदान टाकी पे का बलमैन हूँ। गोल मैदान टाकी जो चालू होता है मैं चालू करता हूँ। सुबह लाइट गया हुआ था एक पाड़े का, वो फ़ोन की, बोली कि मेरे पास लाइट नहीं है, पानी चालू मत करना। मैं बोला कि मैं साहब से बात करता हूँ, मेरे हाथ में नहीं है। वो बोली कि ठीक है साहब से बात करो। मैं साहब से बात किया, साहब बोले कि नहीं पानी चालू चालू करना है। उसके बाद मैं उसको कॉल करके बोला कि साहब बोले कि पानी चालू करना है। फिर बोली कि मैं साहब का नंबर दो, मैं टाकी पर आऊँगा तो हंगामा करूँगा।
कब की घटना है, कहाँ घटना हुई है?
गोल मैदान टाकी पे हुआ 9:30 बजे 9:45 के आसपास।
इसकी शिकायत पुलिस में आपने करवाई है?
एक नंबर पुलिस चौकी में शिकायत किया है। 3-4 लेडीज है, एक जेंट्स है।
अब आपकी क्या मांग है?
मेरा मांग कुछ नहीं, मेरा मांग यही है कि मैं अपना काम करता हूँ, बाकी जो तकलीफ रहे वो साहब से समझे।
किस चीज़ से आप पर हमला किया गया?
हाथ से ही मारा। दो जन थे, एक को लेडीज चप्पल से मारी और एक जेंट्स था जो मैं हमको 3-4 थप्पड़ मारा।
आज सकाळी गोल मैदान पाण्याची टाकी आहे गोल मैदानला, या ठिकाणी दोन वॉलमन सकाळी 10 ते 12:30 या कालावधीत वॉल बंद चालू करण्याचे काम करत असतात व त्या परिसरात पाणी देतात. व आज सकाळी त्या ठिकाणी लाईट जाणार होती, त्यामुळं तेथील काही नागरिकांचं म्हणणं होतं की आज पाणी सोडू नका, पण जर पाणी सोडलं नाही आणि उशिरा पाणी सोडलं तर कुठल्याच नागरिकांना पाणी भेटत नाही. त्यामुळं आम्ही एक वेळ ठराविक वेळ फिक्स केलेली आहे, सकाळी 10 ते 11 आणि 11 ते 12:30, आणि नेहमी त्याच पद्धतीने वॉल ऑपरेटिंग होते. मग गोल मैदान येथे, गोल मैदान पाण्याच्या टाकीच्या येथे गोल मैदान पाण्याच्या टाकीच्या येथे एक इसम आणि 4 महिला आल्या व त्यांनी वॉलमन लोकांना आम्ही सांगू त्या पद्धतीने वॉल ऑपरेट करा असं धमकवायला सुरुवात केली. त्यावेळी वॉलमनांनी मला फोन केला की असे असे लोक आलेले आहेत आणि आम्हाला धमकी देत आहेत. तर मी त्यांच्याशी फोनवर बोललो असता त्यांना सांगितलं की वॉल आम्ही ठरलेल्या वेळेतच सोडणार, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही वेळ बदली करू शकणार नाही, नाहीतर कोणाला पाणी मिळणार नाही. या गोष्टीचा राग येऊन त्यांनी त्या वॉलमनांना शिवीगाळ करून त्या ठिकाणी मारहाण केली. मग ही घटना मी कार्यकारी अभियंता श्री बुडगे साहेब व माननीय अतिरिक्त आयुक्त श्री लेंगरेकर साहेब यांना फोनद्वारे कळवली. त्यांनी मला सदर घटनेबाबत रीतसर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. त्यानुसार मी उल्हासनगर पोलीस स्टेशन येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री फुलपगारे साहेब यांना भेटलो.
या महिला कोण आहेत, म्हणजे मारहाण करणाऱ्या तो पुरुष कोण होता?
महिलेचं नाव आहे पुष्पा पवार आणि जो इसम होता त्याचं नाव आहे किशोर शेळके.
ते आपले वालमेन राजकीय दबाव पोटी म्हणजे जे वाल खोलतात, कोणाला कमी दाबाने पाणी सोडतात, अशा अनेक तक्रारी येतात. तर मग यांना ही मारहाण झाली आहे, त्याच कारणावर झाली का?
नाही, मारहाण झालेल्या ठिकाणी एक गोल मैदान आहे आणि एक गोल मैदानच्या ठिकाणी ठरलेल्या वेळेत 10 वाजता ते 11 वाजेपर्यंत, 11 ते 12:30 दररोज याच वेळेस पाणी पुरवठा होतो. आज कमीत कमी 5 ते 6 वर्षापासून याच वेळेत पाणी पुरवठा होतो.
नाही, शहरात एवढे वालमेन आहेत, त्यांना मारहाण नाही होत, एकच वालमेनला मारहाण झाली, नेमकं कारण काय माहिती?
नाही, त्या लोकांचा ॲग्रेसिव्हपणा होता ना त्याच्यामध्ये, की त्यांच्या म्हणण्यानुसारच पाणी सोडावं आम्ही, असं त्यांचं म्हणणं होतं.
या प्रकरणी बबलू कुमार याने दिलेल्या तक्रारीवरून पुष्पा पवार, किशोर शेळके यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून उल्हासनगर ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक नामदेव राठोड पुढील तपास करत आहेत.
आमच्या एरियात पहिले तर पाणी येत नाही आणि येतं तर फक्त 20 ते 25 मिनटं पाणी येतं. सकाळी मी जेव्हा झोपेतनं उठले, मी बघितलं लाईट नाही आहे. मी लाईटच्या ऑफिसला फोन केला, त्यांना विचारलं, दादा लाईट कधी येणार आहे? ते बोलले का 1 ते 1.5 वाजता लाईट येणार आहे ताई, इकडं काहीतरी झालंय म्हणून लाईट 1-1.5 वाजता येणार आहे. मग मी पाणीवाल्याला फोन केला, अविनाशला फोन केला. मी बोलले का पाणी सोडू नको बाळा, कारण का आमच्या इकडं लाईट नाही आहे, 1-1.5 वाजता लाईट येणार आहे, तेव्हा मी तुला सांगेन, तेव्हा पाणी सोड, कारण का 20 ते 25 मिनिटं फक्त पाणी येतं. त्यांनी उद्धट मला बोलायला सुरुवात केली का मी पाणी 10 वाजता सोडणार, मी साहेबांशी बोलणार. म्हणलं तुम्ही साहेबांशी बोलून घ्या, साहेबांशी बोलून नंतर तुम्ही पाण्याचा विचार करून पाणी सोडा. तर त्यांनी जास्त बोलायला लागले. मग आम्ही ती 4 लेडीज एक जेंट्स तिकडे गेले, त्यांना सांगायला लागले तर काय करायचं, पाणी का सोडू नका 10 वाजता, तुम्ही पाणी 1-1.5 वाजता सोडा, लाईट आल्यावर आम्ही फोन करतो. ते ऐकायला तयार नाही. मग ते मला म्हणले, आम्ही गेलो तिथं, त्यांना बोललो पाणी छोडो मत अंकल, पाणी आएगा नहीं, हमको पाणी मिलता नहीं. ते उलट सुलट बोलायला लागले, आम्हाला नको ते शब्द वापरायला लागले आणि दादागिरीची भाषा करायला लागले. मग एक लेडीज काय करणार, ऐकून घेणार का त्यांचं सगळं काही?
हा, एक तर आमच्या पाड्यात पूर्ण पाण्याचा प्रॉब्लेम आहे, पाणी येत नाही आमच्या पाड्यात. आम्ही सगळीकडे अर्ज महानगरपालिकेत म्हणा, कुमार आयलानीच्या ऑफिसला म्हणा, सगळीकडे आम्ही अर्ज देऊन थकलोय. आम्हाला फक्त 20 ते 25 मिनिटं पाणी भेटतं.
तुम्ही या प्रकरणात पोलीस स्टेशनला स्वतः आलेले आहेत, काय प्रकरणात तुमची काय मागणी आहे?
नाही, मला साहेब आलते घ्यायला का बाबा तुमच्या नावावरती गुन्हा दाखल झाला आहे, तुम्ही इकडे या म्हणे. मग मी आले पोलीस स्टेशनला. मग मी साहेबांना बोलले, साहेब मला समजून सांगितलं. साहेबांनी मला बोलले, मी साहेबांना बोलले का क्रॉस कंप्लेंट घ्या माझी पण, का त्यांनी मला शिव्या गाळ्या दिले. या लोकांनी माझी कंप्लेंट घेतली नाही 1 नंबर पोलीस स्टेशनवाल्यांनी. साहेबांनी बोलले सिन्हा साहेबांना भेटा, त्याच्यानंतर क्रॉस कंप्लेंट होईल. मग आता आम्ही साहेबांना भेटायला आलोय परत.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.